महाराष्ट्र सरकारचा 21 कारखान्यांना थकहमी कर्ज देण्याचा प्रयत्न, पंकजा मुंडेंच्या कारखान्याला कर्ज मिळणार. सहकारी कारखान्यांना NCDC मार्फत थकहमी कर्ज देणे प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मंत्रालयात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या दालनात विविध कारखान्यांच्या चेअरमनसोबत बैठक पार पडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सहकार विभागाकडून कोणत्या कारखान्यांना थकहमी कर्ज उपलब्ध करून द्यायचे याची यादी तयार आहे. एकूण 21 कारखान्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सरकारचे प्रयत्न आहेत. नुकतंच भाजपवासी झालेले औसाचे माजी आमदार बसवराज पाटील यांच्या विठ्ठल साई सहकारी कारखान्याला साखर कारखान्याला कर्ज मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अशोक पवार यांच्या कारखान्याला देखील कर्ज मिळण्याची शक्यता आहे. मात्र भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ कारखान्याला कर्ज मिळणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. आजचा बैठकीबाबत सहकार विभागाकडून कारखानदारांना दिलेल्या नोटिसीमध्ये पंकजा मुंडे यांच्या कारखान्याचा समावेश नाही. कारखानदारांना सोबत पार पडलेल्या बैठकीनंतर सहकार मंत्री वळसे पाटील अर्थमंत्री ajitpawar यांच्या भेटीला दाखल झाले. उद्या पार पडणाऱ्या कॅबिनेट बैठकीत कारखान्यांना थकहमी देण्याबाबत निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.